नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. नवनीत राणांना राष्ट्रवादी काँग्रेस देणार तगडे आव्हान. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात महायुतीने 45 प्लसचे लक्ष डोळ्यासमोर ठेवले आहेत. लोकसभेच्या प्रत्येक जागेवर विजय मिळवण्यासाठी भाजप, शिवसेना, eknath shinde गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाला चांगलीच ताकद लावावी लागणार आहे. अशातच विदर्भातील काही महत्त्वाच्या जागांपैकी एक असलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या संभाव्य उमेदवार तथा विद्यमान खासदार नवनीत राणा यांना काट्याची टक्कर देण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाने चालवली आहे. महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्याने या जागेवर उमेदवारी लढवली, त्यानंतर विजयही मिळवला. विजयानंतर खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा हे भाजपा सोबत गेले. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचा sharad pawar गट आता राणा यांना आव्हान देणार आहे. नवनीत राणा या अमरावती लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार असतील असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील राणा दाम्पत्यांच्या पाठीमागे उभे आहेत. त्यामुळे महायुतीच्या जिल्हास्तरीय मेळाव्याचे नेतृत्व आमदार रवी राणा यांनी केलं. महायुतीने अनुकूलता दर्शवल्यामुळे सध्या खासदार नवनीत राणा या मतदारसंघाचे व्यापक दौरे करत आहेत. नवनीत राणा यांचा लोकसभा निवडणुकीतील मार्ग अगदी सोपा आहे असं नव्हे. शिवसेना eknath shinde गटाचे नेते तथा माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि त्यांचे सुपुत्र माजी आमदार अभिजित अडसूळ व राणा दाम्पत्य यांच्यातून विस्तवही जात नाही. भाजपाचा नेते तथा माजी मंत्री प्रवीण पोटे यांच्याशी राणा दाम्पत्यांची ट्युनिंग व्यवस्थित नाही. महायुतीमध्ये असलेले आमदार बच्चू कडू आणि राणा यांच्यात अनेक खटके उडाले आहेत. काँग्रेसच्या नेत्या तथा आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, आमदार सुलभा घोडके, संजय घोडके यांच्यासोबतही राणा दाम्पत्यांचं मधुर संबंध आहे असं अजिबात नाही. त्यामुळे महायुतीच्या मेळाव्यात संधी साधत अनेकांनी राणा यांना संभाव्य धोक्याचे संकेत देऊन टाकलेत. दिल्ली आणि मुंबईच्या भरोशावर राहणं योग्य नाही, एखादी अडचण आल्यास स्थानिक पातळीवर आम्हीच धावणार आहोत असा सूचक इशारा अनेकांनी राणा यांना देऊन टाकला. त्यामुळे राणा यांच्या आगामी लोकसभेतील विजय सोपा नाही हे तेव्हाच लक्षात आलं. महाविकास आघाडीत अमरावतीची जागा सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसच्या खात्यात आहे. यंदाही ती कायम राहणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. अलीकडे sharad pawar हे अमरावतीच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी आमदार बच्चू कडू यांच्या निवासस्थानी जात त्यांची भेट घेतली. भेटीदरम्यान कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं पवारांकडून सांगण्यात आलं.
तरी ऐन लोकसभा निवडणुकीत झालेल्या भेटी शब्दाने काही व्यक्त करण्याची गरज होते का, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गट महायुतीतून अमरावतीची जागा लढवणार हे मात्र ठरलं आहे. अशातच राणा विरोधी प्रत्येक फॅक्टरचा राष्ट्रवादी काँग्रेस बारकाईने अभ्यास करत आहे. महायुती असल्याने खुलेआम जरी शक्य नसलं तरी राणा विरोधकांना पडद्याआड एकत्र आणता येतं का, यासाठी सध्या मोर्चेबांधणी सुरू आहे. आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांचा लोकसभा विधानसभा या दोन्ही निवडणुकीत पराभव व्हावा अशी अनेकांची दिलसे इच्छा आहे. त्यामुळे कोणी कितीही पाठबळ दिले तरी राणा यांचा विजयाचा मार्ग खडतर असेल हे मात्र तितकंच नक्की. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.